नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सर्वात जास्त आताची जी समस्या उद्भवली प्रत्येक टोमॅटो प्लॉटमध्ये ती म्हणजे क्रॅकिंग समस्या. कारण आता सर्वात जास्त प्लॉट आता तोड्यावरती आलेले आहे, हार्वेस्टिंग चालू आहे बऱ्याच ठिकाणी. तिथं सर्वात जास्त आता मार्केटमध्ये जो माल जातो तो बऱ्यापैकी क्रॅकिंगचा जातोय. कारण ह्या सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सर्वात जास्त इथं अन्नद्रव्य व्यवस्थापन शेतकऱ्याचं डिस्टर्ब झालेलं आहे. त्याच्यामध्ये जसजशी झाडाची वाढ होत जाते तसतसं फळाचा आकार वाढत जातो, तसतशी झाडाची भूक वाढत जाते, अन्न ग्रहण करण्याची कॅपॅसिटी वाढत जाते. त्याकरता शेतकऱ्यांचं याच्यावरती लक्ष असणं गरजेचं आहे. ह्या सततच्या पडणाऱ्या पावसामुळं पुरेसा सूर्यप्रकाश नसल्यामुळं त्याच्यामध्ये क्लोरोफिल निर्मिती आणि त्याचबरोबर कॅल्शियमची उपलब्धता पुरेपूर झाडाला नसल्यामुळं तिथं सर्वात जास्त क्रॅकिंगची समस्या आपल्या टोमॅटो प्लॉटांवरती बघायला मिळते. कारण टोमॅटो पीक हे कोणत्याही प्रकारचं अन्नद्रव्य हे स्टोअर करू शकत नाही आपल्या झाडामध्ये, खोडामध्ये. त्याच्यामुळे जसं जसे मुळांच्या कक्षेमध्ये अन्नद्रव्य उपलब्ध होईल तसं तसं ते झाडाला, फळाला, फुलाला, त्याचप्रमाणे आपल्या पूर्ण शाखेवाढीला ते पुरेपूर यूज करत असतं किंवा वापर करत असतं. त्या ठिकाणी जर आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन जर चुकलं तर ह्या समस्या त्याच्यामध्ये फक्त कॅल्शियमच्याच नाही तर बऱ्याचशा समस्या तिथं आपल्याला या प्लॉटमध्ये उद्भवताना दिसतात. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाणी व्यवस्थापन नसतं किंवा पाणी पूरक नसतं त्या ठिकाणी, किंवा पावसाळा पण नसतो. काही ठिकाणी पावसाचा गॅप पडल्यानंतर अचानक पाऊस पडला किंवा अचानक पाणी व्यवस्थापन जर केलं तर तुम्ही दिलेल्या खतांच्या ज्या मात्रा त्या मुळाच्या कक्षेमध्ये तसेच राहतात. त्याच्यानंतर त्या मुळांना त्या किंवा त्या टोमॅटो पिकाला जर पुरेपूर पाणी पोटभर मिळालं, आपल्या भाषेमध्ये जर पोटभर पाणी मिळालं तर मुळी त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होते. ॲक्टिव्ह झालेली मुळी तिथं ती उपलब्ध असलेले अन्नद्रव्य पूर्ण झाड उचलतं. कदाचित तिथं कॅल्शियमची उपलब्धता खूप कमी प्रमाणात होते, कारण कॅल्शियम हे स्लो पद्धतीनं जात असतं किंवा झाड हे स्लो पद्धतीनं घेत असतं. त्याच्यामुळे सर्वात जास्त तोटा तिथं आपला कॅल्शियमचा झाडामध्ये आपल्याला बघायला मिळतो. परिणामी तिथं काय होतं, पोटॅशची उपलब्ध चांगल्या प्रकारे होते. पोटॅशची उपलब्ध झाल्यामुळे माल कडक होऊन जातो. तिथे कडक झालेला माल हा जास्त प्रमाणामध्ये क्रॅकिंग पण जाणवते, कारण तिथं कॅल्शियमचा रोल सर्वात कमी राहतो. परिणामी क्रॅकिंगची समस्या तिथं मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामध्ये शेतकऱ्यांची सर्वात मोठी चुकी असते, कारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत कॅल्शियमचा रोल सर्वात महत्त्वाचा असतो. कारण फुल सेटिंग असेल, त्याच्यानंतर फुलांची संख्या असेल, त्याचबरोबर शाकीय वाढ असेल, याच्यासाठी कॅल्शियमचा रोल खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आपण म्हणतो ना, कॅल्शियमचा रोल जर पहिल्यापासून राहिला तर क्रॅकिंगची समस्या बऱ्यापैकी आपल्याला क कमी होताना दिसते. स्टोअर करू शकत नाही, पण कॅल्शियम मूळतः जर झाडामध्ये स्ट्रॉंग जर असलं तर कॅल्शियमची भूमिका आपल्याला व्यवस्थित राबवणं, व्यवस्थित शेड्यूलमध्ये फॉलो करणं हे शेतकऱ्यांची जबाबदारी आहे. कारण ज्यावेळेस टोमॅटो पिकांची हार्वेस्टिंग होते किंवा तोडे चालू होतात त्या पिरियडमध्ये शेतकरी सर्वात जास्त पोटॅशचा वापर केला जातो. फळ फुगवणीसाठी कन्सेप्ट प्रत्येक शेतकऱ्याची असते की पोटॅश वाढल्यानंतर वजन वाढतं, फळ फुगतं, या बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असतात. पण तिथं पूर्ण अन्नद्रव्यांचं जर अनबॅलन्सिंग केलं तर ह्या पावसाळी वातावरणामध्ये त्याला पण पोटॅश कारणीभूत क्रॅकिंगला पण आहे. त्याच्यामुळे पोटॅशची लेवल किंवा पोटॅशची उपलब्धता करताना किंवा पोटॅशचे डोस पोटॅशचे ॲप्लिकेशन देताना खूप विचारपूर्वक द्या. गरजेपेक्षा देऊन बा खूपच भारी माल होतो ही कन्सेप्ट पहिले डोक्यातून काढून टाका. जसं झाडाची कॅपॅसिटी तसं देण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचा मुद्दा परत एकदा तो सांगतो का झाड हे स्टोअर करू शकत नाही, कोणताही भाजीपाला वर्गातील पीक हे स्टोअर करू शकत नाही. त्याच्यामुळे देताना त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना चांगल्या प्रकारे आणि नियोजित पद्धतीनं जर केलं तर आपल्याला उत्तम प्रकारे उत्पादन बघायला मिळते. त्याचबरोबर आपल्या टोमॅटो पिकामध्ये जर थंड आणि आर्द्रतेचं वातावरण जर राहिलं, त्याच्याबरोबर जास्त वेळ फळं जास्त वेळ जर ओले राहिले, त्याचबरोबर पानं जास्त वेळ ओललेलं जर राहिले तर ह्या समस्या क्रॅकिंगच्या वाढत असत्या. कारण तिथं नायट्रोजनचा पण रोल सर्वात जास्त मोठा क्रॅकिंगला कारणीभूत ठरत असतो ह्या वातावरणामध्ये. त्याच्यामध्ये हे सगळं जर क्लिअर आहे, सगळं व्यवस्थित असताना बऱ्याच शेतकऱ्यांचे आता अनुभवानुसार आता फोन कॉल येतात का क्रॅकिंग समस्या जास्त होते. ज्यावेळेस आम्ही शेड्यूल विचारतो त्यांना का तुमचं खतांचं शेड्यूल कसं असेल, स्प्रे शेड्यूल कसं असेल, तुम्ही जे केलेलं काम गतीचं, त्याच्यामधून एक निदर्शनात येतं का शेतकऱ्यांचा सर्वात जास्त जर भर असेल तर फवारणीच्या माध्यमातून जास्त भर शेतकऱ्यांचा असतो. का फवारणीतून अन्नद्रव्य देणे, खाली कोणत्याही प्रकारे मातीवरती काम करते नाही, त्याच्यामुळे अन्नद्रव्यांचं पूर्ण बॅलन्सिंग किंवा तो असमतोलपणा वाढल्यामुळं ह्या एक एक समस्या आपल्या प्लॉटमध्ये दिसायला सुरुवात होते. परिणामी नुकसान वाढतं, खर्च पण अमाप झालेला असतो. या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नायट्रोजनचा किंवा नत्राचा वापर सर्वात जास्त कारणीभूत ठरणारं म्हणजे नायट्रोजन. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा हा एक प्रॉब्लेम असतो का स्वस्त खतं अमोनियम सल्फेट सारखे खतांचा वापर मोठ्या प्रमाणात करतात, बेसल डोसमध्ये असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून असेल सर्वात जास्त वापर करतात. त्याचबरोबर बारा एकसष्ट, कारण हे अमोनिकल गटातलं असल्यामुळे हे हे अमोनिकल नत्र हे झाड हळूहळू पद्धतीनं घेतं, परिणामी त्याचे विपरीत परिणाम आपल्या प्लॉटांवरती दिसायला मिळतात. त्याच्यामुळं ना अमोनिकल नत्राचा वापर करताना खूप जपून केला पाहिजे. त्याच्यामध्ये बारा एकसष्ट असेल, अमोनियम सल्फेट असेल, याचा वापर अतिशय काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. कारण फुटव्याच्या नादामध्ये बा फुटवा चांगला व्हावा पहिल्या स्टेजला साधारण आपण पंधरा ते तीस दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वात जास्त बारा एकसष्टचा वापर करत असतो. चोवीस चोवीस असेल, चोवीस चोवीसचा पण चांगल्या प्रकारे वापर करतात. त्याचा वापर करा, पण त्याचा योग्य स्टेज बघून, योग्य झाडाची कंडिशन बघून हा वापर करणं गरजेचं आहे. नायट्रोजन जितका सोपा आहे त्याच्यापेक्षा काही पट अवघड आणि त्रासदायक आहे, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. यामध्ये काय होतं, नायट्रोजन आणि कॅल्शियम यांचे जर गुणसूत्र जर जमले तर क्रॅकिंग शंभर टक्के होणार. कारण नायट्रोजन जास्त झाल्यानंतर कॅल्शियमचा रोल खूप कमी असतो. त्या अवस्थेत ही घटना मोठ्या प्रकारात घडते. त्याच्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये अचानक जर कधी आपण प्लॉटमध्ये गेलं, तोडणीला येतो प्लॉट, त्या कंडिशनला त्या प्लॉटमध्ये आपल्याला क्रॅकिंग बघायला सर्वात जास्त मिळते. आता याच्यावरती उपाययोजना कशी असली पाहिजेत किंवा पूर्वतयारी कशी असली पाहिजेत या संदर्भातला आपण छोटीशी माहिती, थोडेसे टिप्स बघू. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे बावीस ते पंचवीस दिवसामध्ये कॅल्शियमचा रोल आपण जमिनीतून किंवा फवारणीच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिला जो डोस आहे खताचा, खताचा डोस तिथं देत असताना आपल्याला चिलेटेड कॅल्शियम एक किलो किंवा कॅल्शियम ऑक्साईड स्वरूपातलं तुमचं लिक्विड असेल किंवा दाणेदार स्वरूपामध्ये जे असेल किंवा पावडर स्वरूपामध्ये जे असेल ते एकरी अडीच किलो त्या अवस्थेमध्ये साधारण टोमॅटो लागवडीपासून बावीस ते पंचवीस दिवसाच्या ह्या कालावधीमध्ये खतांच्या माध्यमातून, ड्रीपच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे देणं गरजेचं आहे. त्याच ठिकाणी साधारण तुमची फवारणी पण होते असते, त्या फवारणीमध्ये तुम्हाला कॅल्शियमची चिलेटेड कॅल्शियम असेल किंवा कॅल्शियम ऑक्साईड स्वरूपातला असेल तो डोस तिथं देणं फवारणीच्या माध्यमातून फायदेशीर राहणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो कॅल्शियमचा डोस आहे तो आपल्याला द्यायचा आहे पस्तीस ते अडतीस दिवसामध्ये कॅल्शियम नायट्रेट तीन किलो, त्याचबरोबर बोरॉन तीनशे ग्रॅम हे ड्रिपच्या माध्यमातून आपल्या प्लॉटला सोडायचं आहे. त्याच अवस्थेमध्ये आपल्याला फुल सेटिंगसाठी किंवा फुलांसाठी एक स्प्रे घ्यायचा आहे. त्या अवस्थेमध्ये तिथं कॅल्शियम ऑक्साईड किंवा चिलेटेड स्वरूपातलं कॅल्शियम मी स्प्रेच्या माध्यमातून वापरून आपला प्लॉट सुरक्षित करू शकता. त्याच्यानंतरचं तिसरं जे ॲप्लिकेशन आहे, साधारण टोमॅटो फळ हे निंबूच्या आकाराच्या आसपास आल्यानंतर आपला हा तिसरा कॅल्शियमचा डोस द्यायचा आहे. त्या ठिकाणी कॅल्शियम ऑक्साईड स्वरूपातलं जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, बऱ्याच कंपन्यांचं आहे, ते तुम्ही एकरी अडीच किलो देऊन ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. ह्याच कालावधीमध्ये ज्यावेळेस तुम्ही सेटिंग स्प्रे घेत असता ते सेटिंग स्प्रेमध्ये कॅल्शियमचा वापर करणं गरजेचं आहे. तिथं मग ऑक्साईड असो किंवा चिलेटेड स्वरूपामध्ये जे उपलब्ध होईल त्या अवस्थेमध्ये तिथं कॅल्शियमचा रोल ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर टोमॅटोचे तीन ते चार तोडे झाल्यानंतर कॅल्शियम ऑक्साईड आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून अडीच किलो ह्या पद्धतीनं एकरी हे द्यायचं आहे. हे सगळे खताचे डोस मी एकरी सांगितलेले आहे, याची काळजी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीत जर कॅल्शियमचा रोल चांगला राहिला, त्याच्यात त्याचबरोबर पॉटीची लेवल चांगली ठेवा. नायट्रोजन पण असं नका करू की नायट्रोजन डायरेक्ट बंद करा, नायट्रोजनची पण गरज फुगवणीसाठी गरजेची, फक्त त्याचा योग्य वापर असणं गरजेचं आहे. शेंड्याची कंडिशन बघून, आपल्या प्लॉटची कंडिशन बघून नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि कॅल्शियम याचा रोल आपल्या प्लॉटमध्ये जर चांगला राहिला, क्रॅकिंगची समस्या आपल्या प्लॉटमध्ये नगण्यमध्ये असणार आहे, म्हणजे कदाचित राहणारच नाही. खूप क्रिटिकल वातावरण राहिलं, साधारण आपलं जर सत्तर टक्के नुकसान होत असेल तिथं एक ते दोन टक्के नुकसान आपल्याला प्लॉटमध्ये दिसेल. हे जर बॅलन्सिंग चांगलं राहिलं तर आपल्या प्लॉटमध्ये नुकसान दिसणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या काही शंका जर असेल त्या शंका कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून आम्ही तुमच्या ज्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.